तेजा, तुला माहित आहे का की बायकोला सध्या आपल्या नवऱ्याला मारण्याचा अधिकार आहे, असं कृष्णाने महाभारतात सांगितले.
काय? हम्म.
आता तुला माहित आहे की कृष्णाला कितीतरी बायका होत्या, पण आपल्या बायकोमुळे मैत्रीमध्ये कधीच दुरावा आला नाही.
हम्म.
एवढी घट्ट मैत्री सुदामाची आणि कृष्णाची होती.
हम्म.
अशीच मैत्री आमची कॉलेजमध्ये होती.
हम्म.
पण नकळत कधी जिम्मेदारीचं ओझं खांद्यावरती आलं आणि मित्रामध्ये दुरावा आला ते कळालंच नाही. आणि आता मित्राला बोलावं म्हटलं तर टाइम भेटत नाही. काय करणार सांगा तुम्ही.
अहो, मग आता तेरणा अध्यापक विद्यालय धाराशिव येथे जीटीचं नियोजन झालेलंच आहे की मग आता सगळेजण एकमेकांना भेटणारच आहो ना.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है। उसके।
अगं ते कधी होईल काय नाही त्याची वाट बघायला लागलोय ग मी.
होय.
कधी त्या गुरुजीला भेटल, कधी त्या वर्गात बसल, कधी ते मित्र, कधी त्या मैत्रिणी आणि कधी ते आमचं जुनं प्रेम.
हम्म. हम्म. काय म्हणला?
तिची भाषा झाली झाली ग.
होय.
ती मला असं म्हणायचं होतं की ते आमचं मित्राचं जुनं प्रेम.
हां. हां.
हा, ती जीटीमुळं मला काय कळना झाले ग, ते कावरा बावरा होईल मी.
बर बर. होय.
हा, ते कसं आहे माहिती आहे का, बायकोला समजणं म्हणजे कसं आहे, स्वतःच्या दगड पायावरती दगड मारण्यासारखा.
हम्म.
आता का मारलं
आता तुम्हीच म्हणला की बायकोला नवऱ्याला मारण्याचा अधिकार आहे म्हणून.
हो तिकडे, त्याला शिकवते म्हणते आपलं खरं.